परिषदच्या प्रभाग क्रमांक तीनमधील विकास आघाडीच्या उमेदवार सौ वृषाली नंदकुमार तनपुरे या आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे. अम, विकास आघाडीकडून तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे. तुम्ही निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये कोणते विकास कामं करणार?
या पहिलेही त- केलेले आहेत. माझे मिस्टर या अ, प्रभाग क्रमांक दोनमधून नगरसेवक होते. आता आम्हाला प्रभाग क्रमांक तीन आलेला आहे. तर अ, या याआधी माझे मिस्टर नंदकुमार तनपुरे हे नगरसेवक होते. त्यांनी अ, पाणी असेल, रस्ता असेल, लाईट असेल, असे बरेच कामं केलेली आहे किंवा लोकांचे काही अडीअडचणीचे कामं तेही सोडवलेले आहेत. विधवा बायकांसाठी अ, डोल अ, उपलब्ध करून दिलेलं आहे. काही काही कामं असले तर ते करत होते, सेवा देत होते. आणि यानंतरही मी तसाच प्रयत्न करेल, बाकीच्या महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्याचाही प्रयत्न करेल. सगळ्या म- लोकांसमोर म्हणजे त्यांचे जे प्रॉब्लेम असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करेल.